आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज. Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मोताळा वन परिक्षेत्र रेंजमध्ये जे रोहिणखेड बीट आहे, हे रोहिणखेड बीटमध्ये 170 बरास रेतीचा पिवार फाडला गेला आहे, रेती व मातीचा. हो, हे रेती मातीचा जे काही प्रकरण आहे उघडकीस आणण्याचं काम जे केलेलं आहे ते आमचे सय्यद युसुफ बुलढाणा जिल्हाध्यक्ष यांना आणला. तसंच त्यांना जे DFO मॅडमला जे तक्रार केली त्याच्यात सरळ त्यांना लिहिला की हे जे तुमचे कारवाई आहे फक्त कागदपत्रावर, जमीनवर नाही. जर 170 बरास ते बीटमधून चोरी रेती जाऊन राहिली व ते वनरक्षक वनपाल त्याच्यात गस्त घालत नाही असं सरळ सरळ दिसून येते. व जर ते गस्त घालत असेल तो रोहिणखेड बीटचे वनरक्षक वनपाल 100% रेती चोराजोडून देणघेण करत आहे. याची चौकशी करून लवकर न लवकर हे चोट्टे चोरैले रेतीचे आणि हे वनपाल वनरक्षकवर याची शहानिशा करून लवकर न लवकर याची कारवाई करा. आणि फक्त कारवाई आम्हाला कागदपत्रावर नाही दिसायला पाहिजे, कारवाई हे चोराईवर दिसायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.